खंबीरपणे उभा राहायचा आणि खंबीरपणे उभा राहून आपण हे कार्य करायचं. आम्ही माता भगिनी परत आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहे. आम्ही रस्ता रोको करतो. आम्ही कुणाला कोणत्या स्टॉपला भेट नाही, कुठेही नेऊन टाका, पण आम्ही आमच्या राजाच्या पाठीमागच राहणार. आम्ही दादाचाच ऐकणार. आम्ही तेच भूमिका धरलेली. आम्ही काही बघत नाही दादा, आम्ही फक्त दादाच्या पाठीमागं. आणि आरक्षण आपल्या दादाचा विषय हा राजकारणाचा नाही, पण त्यांनी उतरला, त्यांनी आपल्याला त्या राजकारणात आणायचं भाग पाडलं त्यांनी. त्यांना वाटतं ह्यांच्या आपण पदरचं दोन दोन चार चार हजार रुपये तिकीट भरतो, आपला राजा सजवितो, आपण पन्नास पन्नास हजाराच्या लाख लाख रुपयाच्या पट्ट्या करतो. आम्ही स्वतः महिला माता भगिनी पट्ट्या करून आम्ही दादाचं स्वागत करतो beed जिल्ह्यातून. कोणतरी बोलतात नाही म्हणते. मग.